शहर पोलीस दलात बदली वारे वाहण्यास प्रारंभ झाला असून चार ए सी पी आणि चार पी I यांची अंतर्गत बदली करण्यात आली आहे.
सोलापूर पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्याचे आदेश शुक्रवारी जारी करण्यात आले आहेत. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ सिद्ध यांची बदली झाली असून त्यांना महिला सुरक्षा विशेष कक्षाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जफर नासर बेग मोगल यांची बदली विशेष शाखेकडे करण्यात आली आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांना नियंत्रण कक्ष देण्यात आला असून नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक मानसिंग श्रीनिवास खोचे यांची बदली सलगर वस्ती पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. विभाग एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष बाबूराव गायकवाड यांची नवीन नेमणूक विशेष शाखेकडे करण्यात आली आहे. तर विशेष शाखेकडील सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांना नवीन नेमणूक विभाग एक कडे देण्यात आली आहे. शहर वाहतूक शाखेतील सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार यांच्यावर नव्या नेमणुकीचे ठिकाण म्हणून विभाग दोनची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर विभाग दोनचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजू मोरे यांच्या नव्या नेमणुकीचं ठिकाण नियंत्रण कक्ष असणार आहे.